New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरातील @cafe नावाच्या कॅफेमध्ये अनैतिक प्रकार सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला असून या प्रकरणी इचलकरंजी पोलीस ठाण्यात दोन जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई गुन्हे रजिस्टर नंबर 8/2026 अन्वये भारतीय दंड संहिता कलम 223 तसेच महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 129 व 131 अंतर्गत करण्यात आली आहे. या प्रकरणी आसिफ नजरुद्दीन शिराजभाई यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक 6 जानेवारी 2026 रोजी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास इचलकरंजीतील शोरूम बेसमेंट परिसरात असलेल्या @cafe या कॅफेमध्ये हा प्रकार सुरू असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलीस पथकाने घटनास्थळी छापा टाकला असता कॅफेमध्ये बाहेरून शटर बंद ठेवून आतमध्ये लाईट बंद करून संशयास्पद हालचाली सुरू असल्याचं आढळून आलं. या ठिकाणी शाळा व कॉलेजमधील अल्पवयीन मुले मुली बसण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आल्याचंही प्राथमिक तपासात समोर आलं आहे. कॉफी शॉपच्या नावाखाली अनैतिक कृत्यांना प्रोत्साहन दिलं जात असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला. या प्रकरणी ओम सुभाष सुतार आणि छाया कुमार धुमाळ यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोन्ही आरोपींनी महाराष्ट्र पोलीस कायद्याचे उल्लंघन केल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. दरम्यान सदर गुन्ह्याचा पुढील तपास इचलकरंजी पोलीस करत असून कॅफेमधील CCTV footage, ग्राहकांची माहिती तसेच अन्य बाबीची चौकशी सुरू आहे. शहरात अशा प्रकारांवर कडक कारवाई केली जाईल असा इशारा पोलिसांनी दिला आहे.